नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रामध्ये मका हे पीक खूप मोठ्या क्षेत्रावर घेतलं जातं आणि याचं कारण म्हणजे जी आपली रेग्युलर जी मका आहे ती इथेनॉलमध्ये त्याचा वापर जो आहे तो वाढलेला आहे. शेतकरी बंधूंनो, आजच्या या भागामध्ये आपण मक्याचे अजून जे दोन प्रकार आहेत जे आता सध्याच्या घडीमध्ये खूप प्रचलित होत चाललेले आहेत, ते म्हणजे स्वीट कॉर्न असेल किंवा बेबी कॉर्न असेल, त्याविषयी आज आपण तेजस सरांकडून डिटेल माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, म्हणजे ह्या जे काही दोन प्रकार जे आहेत ते महाराष्ट्र असेल किंवा इतर राज्यांमध्ये आहे, ते कोणकोणत्या भागामध्ये घेतले जातात किंवा ते कोणकोणत्या क्षेत्रावरती किंवा कोणकोणत्या ठिकाणी आणि त्याची जी काही मार्केटची संधी जी आहे ती कशा प्रकारे आहे ते आपण आज तेजस सरांकडून या ठिकाणी जाणून घेणार आहोत. मका पिकामध्ये समस्या फार कमी प्रमाणामध्ये असतात, परंतु त्या समस्येवर जर आपण मार्ग काढला तर निश्चितच जी आपण रेग्युलर जी काही मका घेतो त्याच्यापेक्षा स्वीटकॉर्न असेल किंवा बेबीकॉर्न असेल याच्यातून देखील आपण चांगलं जे आहे उत्पादन घेऊ शकतो, आर्थिक नफा जे आहे आपण त्या ठिकाणी कमवू शकतो. तर तेजस सर, जसं आपण बघितलं जी रेग्युलर मका आपण करतो याच्यामध्ये स्वीटकॉर्न असेल किंवा बेबीकॉर्न असेल याला काही ठराविक हंगाम आहे का किंवा महाराष्ट्रामध्ये काही ठराविक विभाग आहे का ज्या ठिकाणीच हे आपण म्हणजे स्वीटकॉर्न किंवा बेबीकॉर्न घेऊ शकतो आणि याची मार्केटची संधी कशा प्रकारे आहे?
हो, जसं आपण हंगामाचा उल्लेख केला तर जी आपण पाहिलं खरीप, रब्बी किंवा कोणत्याही हंगामामध्ये मक्याचं उत्पादन होतं, त्याच पद्धतीने स्वीट कॉर्न असेल किंवा बेबी कॉर्न असेल तर याला कोणत्याही हंगामाचं निर्बंध असं नाही.
निर्बंध नाही, बरोबर.
फक्त एकच आहे की खूप जास्त थंडी पडली तुरा येण्याच्या अवस्थेला किंवा खूप जास्त तापमान वाढलं तुरा येण्याच्या अवस्थेला तर त्याचा पॉलिनेशनवर परिणाम होतो आणि मग दाणे भरण्यासाठी जो काही आपल्याला मकेमध्ये जो प्रॉब्लेम येतो तर तसा थोडाफार संभावना इथे राहू शकते. तर तेवढे एक साधारणपणे डिसेंबरची अति थंडी वगळून आणि एप्रिल मेची अति तापमान वगळून आपण वर्षभरात कधी पण याची लागवड करू शकतो.
कधी पण घेऊ शकतो, बरोबर.
हा झाला हंगामाचा विषय. आता तुम्ही जो विभाग बोलले तर सगळ्यात जास्त बेबीकॉर्न किंवा स्वीटकॉर्न होण्याचे जे काही जिल्हे आहेत, तर बेबीकॉर्नचा जर विचार केला तर सांगली जिल्हा, पुणे जिल्हा बेबीकॉर्न सगळ्यात मोठ्या प्रमाणात होते. स्वीटकॉर्नचा जर उल्लेख केला तर सांगली असेल, कोल्हापूर असेल, पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संभाजीनगर असेल आणि नाशिक असेल, इथं फार मोठ्या प्रमाणात स्वीटकॉर्न होते. ही इथं होण्याचं कारण का, तर इथपासून मुंबई मार्केट किंवा जे काही पर्यटनाची स्थळ आहेत ती यांना जवळ आहेत. जिथं जिथं पर्यटनाची स्थळं जवळ आहेत तिथं ह्या मक्याचं उत्पादन चांगलं व्हायला लागलं, कारण का पर्यटन स्थळांच्या तिथं ती मका विकली जायला लागली. हा झाला स्वीटकॉर्नच्या बाबतीतचा भाग की पर्यटनाची स्थळं असल्यामुळे यांना पहिली संधी यांना होती. नंतर आता हळूहळू प्रोसेसिंग चालू झालं. मग नाशिक जिल्हा असेल किंवा पुणे जिल्हा असेल या ठिकाणी प्रोसेसिंगचे खूप सारे युनिट झाले आणि मग जे काही आपण प्रिझर्व करून स्वीटकॉर्न ठेवली जाते आणि नंतर ती एक्सपोर्ट होते किंवा लोकल बाजारात ज्यावेळेस गरजेनुसार ती विक्रीला बाहेर येते. तर अशा पद्धतीने स्वीटकॉर्न किंवा जे काही त्याचा विस्तार किंवा लागवड आहे ती शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. आता बेबीकॉर्नचा जो विषय, तर बेबीकॉर्नला फक्त मार्केट आहे तर ते 5 स्टार हॉटेलमध्ये मार्केट आहे आणि एक्सपोर्टचं एक मार्केट आहे. मग एक्सपोर्ट आणि 5 स्टारचा विचार करता परत एकदा मुंबईच्या आसपासचे जिल्हे, मग सांगली असेल किंवा पुणे जिल्हा असेल, इथं मोठ्या प्रमाणात बेबीकॉर्न व्हायला लागले. स्वीटकॉर्न किंवा बेबीकॉर्न यामध्ये कसं बदल आहे की शेतकऱ्याला कमी कालावधीमध्ये पीक घ्यायचे म्हणून पहिली स्वीटकॉर्न आली. कमी कालावधी साधारणपणे 80-85 दिवसात शेतकरी स्वीटकॉर्नचं उत्पादन घेत होते. पीक फेरपालट म्हणून त्याचा विचार करायला लागले. त्यानंतर शेतकरी चारा, की आपण कणीस विकल्यानंतर चारा एक राहतो आणि हा सगळा जो काही परिसर आहे पश्चिम महाराष्ट्राचा भाग हा दुप्त या भागामध्ये जास्त आहे, मग तिथं चाऱ्याचा एक त्यांचा जो उद्देश आहे तो साध्य व्हायला लागला. अशा 3-4 उद्देशांनी ते स्वीटकॉर्न इथं प्रचलित झाली गेल्या 7-8-10 वर्षापासून. पण हळूहळू लक्षात आलं की स्वीटकॉर्नपेक्षा कमी कालावधीत उत्पादन देणारी बेबीकॉर्न आहे, म्हणजे साधारण 55-60 दिवसात बेबीकॉर्नचं उत्पादन निघतं. चाऱ्याची गुणवत्ता स्वीटकॉर्नपेक्षाही चांगली निघायला लागली आणि स्वीटकॉर्नच्या बियाण्याचा खर्च याच्यापेक्षा काय म्हणतो ना आपण अगदी 30%च बेबीकॉर्नच्या बियाण्याचा खर्च, म्हणजे 800-1000 रुपयाला बेबीकॉर्नचं बियाणे आणि स्वीटकॉर्नचं बियाणं 2500 पर्यंत आहे.
कमी कमी आहे.
तर हा जो काही तुलना आहे, तर मग शेतकऱ्यांनी याच्यात कमी खर्चामध्ये जो काही एक पर्याय उपलब्ध झालाय त्याचा उपयोग करायला लागले. आता बेबीकॉर्नचं जर उत्पादन पाहिलं तर एका कणसाचं वजन 100 ग्रॅमच्या आत राहतं आणि पण एका झाडाला 3 ते 4 कणीस बेबीकॉर्नची घेऊ शकतो. स्वीटकॉर्नचं जर पाहिलं तर एका कणसाचं वजन 300 ग्रॅम राहतं आणि एका झाडाला एक कणीस येतं. मग दोन्हींचं जर पाहिलं प्रति झाड तर उत्पादन साधारण 2.5 टनापर्यंत उत्पादन बेबीकॉर्न देते आणि 8 टन ते 10 टनापर्यंत उत्पादन स्वीटकॉर्न देते. हा दोन्हींमधला फरक आहे. आता भावाची जर तुलना केली तर बेबीकॉर्नचा जो काही भाव आहे तर न सोललेलं कणीस जे आहे ते साधारणतः 10-12 रुपयाच्या आसपास प्रति किलोचा भाव आहे आणि स्वीटकॉर्नचं जे आहे तर त्याचे बाजारामध्ये चढ उतार खूप होते, म्हणजे अगदी 8-10 रुपये किलोपासून तर अगदी 18-20 रुपये किलोपर्यंत याच्यामध्ये तफावत होते. मग जो वर्षभर टिकून राहणारा भाव आहे तो बेबीकॉर्नला आहे आणि भावामध्ये चढ उतार म्हणजे जास्त इन्कमची पण संधी आणि कधी कधी मंदीचा पण शक्यता ती स्वीटकॉर्नमध्ये. तर अशा दोन्हींमध्ये तफावत आहे. दोघांचं जे काही पिकाचं नियोजन आहे किंवा लागवडीचं व्यवस्थापन आहे, पीक उत्पादनाचं व्यवस्थापन आहे, ते दोघांचं जवळपास सारखं आहे. फक्त फरक हा मार्केटचा, त्याच्या असणाऱ्या पुढच्या संधीचा आणि उत्पन्न व त्याच्यातून येणाऱ्या नफ्याचा याच्यामध्ये थोडासा फरक पडतोय.
निश्चितच शेतकरी बंधूंनो, म्हणजे जी आपली रेग्युलर मका आहे त्याच्यापेक्षा कमी कालावधीमध्ये स्वीट कॉर्न असेल किंवा बेबी कॉर्न असेल त्याचा आपण उत्पादन घेऊ शकतो. आणि दुसरं एक महत्त्वाचा भाग तेजस सरांच्या चर्चेमधून आला की हे ज्याचे चारा, ज्या शेतकऱ्यांकडे गायी वगैरे आहेत त्यांना चाराचं उत्पादन म्हणून देखील या दोन्ही मक्याचा फायदा चांगल्या प्रकारे होऊ शकतो.
खूप चांगला होतो.
शेतकरी बंधूंनो, आपल्या एरियामध्ये, आपल्या विभागामध्ये तुम्ही म्हणजे स्वीट कॉर्न असेल किंवा बेबी कॉर्न असेल याची लागवड होते का ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. आणि तुम्हाला जर बेबी कॉर्न किंवा स्वीट कॉर्न लागवड करायची असेल तरी देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा.
आता तेजस सर, म्हणजे आता आपण बघितलं बेबीकॉर्न असेल किंवा स्वीट कॉर्न असेल, याच्यामध्ये तुम्ही सांगितलं हंगाम असेल किंवा मार्केटची रिक्वायरमेंटनुसार आपण कोणकोणतं बेबीकॉर्न असेल किंवा स्वीट कॉर्न असेल कोणाची निवड करायची ते आपण बघितलं आणि एक्सपोर्टला पण मला असं वाटतं याची म्हणजे चांगली संधी आहे.
हो. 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 बरोबर बरोबर.
तर याच्यामध्ये आता म्हणजे बेबीकॉर्न लागवड करायची असेल किंवा स्वीट कॉर्न, याच्यामध्ये जातीमध्ये जी काही विविध जाती मार्केटमध्ये उपलब्ध आहे, तर कोणत्या जाती चांगल्या आहेत जेणेकरून म्हणजे चांगलं उत्पादन शेतकरी घेऊ शकतात?
हो. बेबीकॉर्न जातींचा जर तुम्ही उल्लेख केला तर बेबीकॉर्न मध्ये खूप कमी जाती आहेत. म्हणजे सिंजेंटा कंपनीची G5414 आणि G5417 या दोनच जाती बाजारामध्ये. 14 जात ही पहिली चालत होती, आता 14 जवळपास कमी झाली आणि 17 ही जात आहे 5417, तर ही बाजारात चालते. ह्याच दोन जाती प्रामुख्याने लावल्या जातात, ज्याचा साधारणपणे 2.5 किलो प्रति एकर या पद्धतीने बीजदर, म्हणजे आपली जी काही रोपांची संख्या आहे, जी आपली साध्या मकेला पण आपण चर्चा करतो, बेबीकॉर्न असेल, स्वीटकॉर्न असेल, कशी असेल, तर 1.5 बाय 1.5 फुटाची जी सरी आहे ती आपण काढू शकतो आणि जर ठिबक असेल तर जोडवळ पद्धतीने करू शकतो. साधारणपणे आपल्याला एक 24,000 ते 28,000 रोपं एक एकरला किंवा प्लांट पॉप्युलेशन बसली की आपलं उत्पादन चांगलं येतं.
एकरी
त्यासाठी आपल्याला 2.5 किलोचा बीजदर हा ठेवायला लागतो. स्वीटकॉर्नचा जर विचार केला तर स्वीटकॉर्नमध्ये खूप साऱ्या जाती आहेत, म्हणजे वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या जाती आल्या, प्रचलित झाल्या. म्हणजे स्वीटकॉर्नची अगदी पहिली सुरुवात झाली त्यावेळेस सिंजेंटाची जी शुगर 75 होती ती खूप प्रचलित होती. शुगर 75 नंतर मग सिंजेंटानी टँक 75 ही एक जात बाजारात विकसित केली. त्यानंतर ॲडव्हान्टाची हायब्रिक्स एक होती, ॲडव्हान्टाची ग्लोरी एक होती, त्यानंतर इंडस कंपनीची जी आहे स्वीट ग्लोरी ती एक जात बाजारामध्ये प्रचलित आहे, नामधारी कंपनीची जात प्रचलित आहे. त्यानंतर मिठास ही जी नॉंग्यूज कंपनीची ती एक जात प्रचलित होती. सीपी सीड या कंपनीची CP2 ही स्वीट CP2 ही एक जात बाजारात प्रचलित आहे. अशा मोठ्या प्रमाणात जाती, ईस्ट वेस्ट कंपनीची पण बाजारात जात प्रचलित आहे. अशा भरपूर अशा जाती ज्या स्वीटकॉर्नमध्ये त्या बाजारात प्रचलित आहे. प्रत्येक जातीनुसार त्या कणसाची गुणवत्ता किंवा कणसाची जी काही वजन आहे तर ते आपल्याला तफावत मिळते. आणि दुसरी एक महत्वाची बाजू, स्वीटकॉर्नचा वाण निवडत असताना त्याचं ब्रिक्स म्हणजे जे साखरेचं प्रमाण आहे त्यावर आपल्याला निवड ठरवायला लागते. जर प्रोसेसिंगला आपण देतोय तर त्याला लागणारी जी ब्रिक्स आहे तर ती तुलनेने कमी लागते, आणि जर आपण फ्रेश खाण्यासाठी किंवा पर्यटन स्थळांसाठी विक्रीसाठी जर देतोय तर तिथं जेवढी जास्त ब्रिक्स तेवढा आपल्याला चालतो. जो सिंजेंटाचा 75 जो होता त्याची एक खासियत होती की सगळ्यात जास्त ब्रिक्स त्याची होती, म्हणजे गोडी त्यामध्ये जास्त होती आणि म्हणून तो खूप बाजारात प्रचलित झाला होता.
ब्रिक्स म्हणजे ते खाण्यासाठी गोडी चांगली.
मग यावर आपण निर्णय घेऊ शकतो की कोणता वाण आपल्याला निवडायचा आहे. साधारण सरासरी 300 ग्रॅमचं त्याचं कणीस आहे आणि स्वीटकॉर्नचाही जो बीजदर आहे तोही आपल्याला 2.5 किलो ते 3 किलो पर्यंत एकरी अपेक्षित असतो, जेणेकरून 25,000 ते 28,000 रोपं प्लांट पॉप्युलेशन आपल्याला एकरी ठेवता येतील. आणि जसं बेबी कॉर्नच्या बाबतीत केलं तसं 1.5 फुटाची सरी काढून आपण त्याची लागवड करू शकतो, किंवा जर ठिबक असेल तर जोडवळ पद्धतीमध्ये आपण याच्या लागवडीचं नियोजन करता येतं.
निश्चितच, म्हणजे तेजस सरांनी आता आपल्याला स्वीट कॉर्न आहे त्याच्या मार्केटमध्ये कोणत्या जाती प्रचलित आहे आणि ब्रिस्कनुसार सुद्धा कोणती जात म्हणजे आपल्या एरियानुसार निवडणं गरजेचं आहे ते तेजस सरांनी सांगितलं.
हो
आणि लागवडीची जी पद्धत आहे म्हणजे एकरी आपल्याला लागवड करताना किती प्लांट पॉप्युलेशन किंवा किती रोपांची संख्या राखणं गरजेचं आहे जर तुम्हाला चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर त्यासाठी तेजस सरांनी आपल्याला या ठिकाणी माहिती दिलेली आहे.
हो
तेजस सर, आता आपण जाती बघितल्या म्हणजे स्वीट कॉर्न असेल किंवा बेबी कॉर्न असेल, तर बेबी कॉर्नचं तुम्ही म्हणता दोनच जाती मार्केटमध्ये आहे आणि त्या मला वाटतं त्या जातींचंच एक्सपोर्ट जे आहे तेच होतं.
हो बरोबर बाजारात हो तेच होतं. बरोबर हो
म्हणजे दोन जाती बेबी कॉर्नमध्ये आणि मला वाटतं बऱ्याचशा 5-6 जाती ज्या आहेत ज्या आता स्वीट कॉर्नमध्ये चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये चालतात.
स्वीट कॉर्न मध्ये हो
परंतु लागवड करण्यापूर्वी अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये, कारण की मला असं वाटतं मक्यामध्ये नत्रा असेल किंवा झिंक असेल, ही काही अन्नद्रव्य जे आहेत ते खूप महत्वाचे आहेत.
हो खूप महत्वाचं. बरोबर.
तर लागवडीपासून काढणीपर्यंत अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करणं गरजेचं आहे?
शक्य असेल तर पेरणीच्या वेळेलाच आपण खतांचा डोस दिला पाहिजे. जिथं आपण 10-26-26 सारखं खत आहे किंवा 12-32-16 सारखं खत आहे तर एकरी 2 बॅग आपण पेरणीच्या वेळेलाच जर दिल्या तर ते संयुक्तिक राहतं. कारण आपल्याला माहिती आहे की स्पोरद आणि पालास सारखं जे खत आहे ते लागू व्हायला फार कालावधी जातो.
कालावधी लागतो
मग त्यामुळे जर पेरणीच्या वेळेस आपण जर दिलं तर ते एक योग्य पद्धत आहे. पेरणीनंतर काही शेतकरी आंतरमशागत करतात, म्हणजे भर लावणी किंवा सरी फोडणे हे काम करतात. जिथं आंतरमशागत करायची तर पेरणीपासून साधारण एक 20-25 दिवसाच्या आसपास आपल्याला ती करावं लागती.
25 दिवसानंतर.
ती फार उशिराही करून चालत नाही. उशिरा जर केली तर मुळं डिस्टर्ब होतात आणि नंतर मग त्याचं मका तुऱ्यात येण्याच्या वेळेपर्यंत ती लेट करून चालत नाही. ती जितकी शक्य आहे तितकी लवकरच केली पाहिजे. म्हणजे अंदाजे एक 15 ते 20 दिवसाच्या आसपास त्यावेळेस आपण एक खताचा डोस देऊ शकतो, जिथं तत्पर लागू होणारं जे आपलं 24-24 सारखं खत आहे किंवा 20-20-0 सारखं खत आहे त्याचा वापर करू शकतो. या दोन्ही खतांचा वापराच्या वेळेत आपल्याला मॅग्नेशियम जर लागवडीच्या वेळेला जर दिलं तर दुसऱ्या डोस सोबत आपल्याला झिंक या अन्नद्रव्याची गरज आहे आणि आपल्याला नत्रयुक्त खतं 2 वेळा द्यायची, त्यामुळे आपण जो दुसरा डोस देतो त्यावेळेस नत्रयुक्त खताचा वापर आपण करू शकतो. मग आपल्याला नत्रस्फुरद पालाशची पूर्तता होईलच होईल, परंतु झिंक अतिरिक्त मका या पिकामध्ये झिंकचा अन्नद्रव्याचा उत्पन्नामध्ये वाटा खूप मोठा आहे, त्यामुळे झिंक आपल्याला देणं गरजेचं आहे. आता या मकेच्या कणसामध्ये जे दाणे आहेत ते शेवटपर्यंत भरण्यासाठी जे आपण बोरॉन असेल तर त्याचाही वापर आपण फवारणीद्वारे किंवा जर ठिबक असेल तर ठिबकद्वारे बोरॉनचा वापर करू शकतो. तुरा पडण्याच्या पूर्वीपर्यंत बोरॉनचा वापर आपल्याला करता येतो. आणि ज्यावेळेस कणीस दिसायला लागतं त्यावेळेस एखादा पोटॅशचा डोस, काही शेतकरी पाण्यातून पोटॅश सोडतात, जिथं ठिबक आहे तिथं ठिबकद्वारे देऊ शकतो, काही शेतकरी 05234 पण सोडतात. तर पोटॅशचा डोस जो आहे तर तो कणीस दिसायला लागतात जर आपण दिला तर कणसाचं जे काही वजन आहे किंवा कणसाची जी काही गुणवत्ता आहे ती सुधारण्यासाठी आपल्याला तो पोटॅश एक मदत करत असतो. तर अशा पद्धतीने 2 किंवा 3 टप्प्यात आपण खतांचं व्यवस्थापन करू शकतो. पण आता काही शेतकरी पीक फेरपालट म्हणजे बरेचसे शेतकरी टोमॅटो उत्पादनानंतर मकेचा विचार करतात किंवा मोठं एखादं पीक निघून गेलं का त्यानंतर मकेचा विचार करतात. अशा ठिकाणी शक्यतो तर ते ठिबकवर असतं आणि त्या परिस्थितीमध्ये फारशी खतांची गरज पडत नाही, कारण पहिल्या पिकाला भरपूर मोठ्या प्रमाणात खतांचा वापर केलेला असतो. मग त्या अनुषंगाने आपण याचा निर्णय घेऊ शकतो. परंतु खूप गरजेची जी गोष्ट आहे तर जसं तुम्ही बोलले की नत्रयुक्त खते पालाश आहे आणि झिंक आहे, याची आपल्याला एक एक वेळेला तरी कमीत कमी ठिबक असेल, फवारणी असेल किंवा जमिनीतून असेल आपल्याला वापर याचा करावाच लागेल. मग आपलं पीक फेरपालटचं नियोजन असेल किंवा मुख्य पिकाचं असेल किंवा कशा अनुषंगाने असेल, या तीन अन्नद्रव्याच्या व्यतिरिक्त आपण मकेचं उत्पादन यशस्वीपणे घेऊ शकत नाही.
निश्चितच, म्हणजे ते शेतकरी बंधूंनो, आता तेजस सरांनी आपल्याला जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे, म्हणजे तुम्हाला मक्याचं जर चांगलं आणि शाश्वत उत्पादन जर घ्यायचं असेल तर बेसल असेल किंवा मग 20-25 दिवसाचा जो डोस आहे, हे दोन डोस खूप महत्वाचे आहेत.
हो.
आणि विद्राव्य खतांमध्ये तुम्ही फवारणीच्या माध्यमातून किंवा पाण्यामधून सुद्धा ज्यावेळेला पाणी देता त्याच्यातून सुद्धा तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन त्या ठिकाणी करू शकता.
हो. देऊ शकतो.
तर ते सर, म्हणजे मला असं वाटतं आपण हंगाम बघितला किंवा मग म्हणजे जातींची निवड बघितली, अन्नद्रव्य व्यवस्थापन बघितलं, परंतु मक्यामध्ये एक मेजर समस्या आहे जी जी आपली रेग्युलर मका आहे त्याला पण ती समस्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावते, जसं की ती फॉल आर्मी वर्म.
हो. बरोबर. हो.
तर ह्या ज्या काही दोन प्रकार जे आहेत याच्यामध्ये पण ती समस्या जाणवते का?
येते, 100% येते. जो आर्मी वर्म किंवा ज्याला आपण लष्करी आळी म्हणतो, तर लष्करी आळीची समस्या येते.
लष्करी आळी, बरोबर.
पानांना पहिले होल करते. जर त्या आळीचं वेळेस नियंत्रण आपण नाही केलं तर कालांतराने ती कणसामध्ये सुद्धा ती समस्या येते आणि एकदा का कणीस खराब झालं की तुम्हाला बाजारात विक्रीसाठी ती मका चालत नाही.
बरोबर.
मग त्यासाठी आपल्याला आळीची काळजी किंवा आपण त्याला प्रतिबंध म्हणू शकतो किंवा नियंत्रण म्हणू शकतो, दोन्ही अनुषंगाने याचं नियोजन करावं लागतं. सुरुवातीच्या अगदी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे साधारण 15 ते 20 दिवसाच्या आसपास आपल्याला जे लॅमडा सायलोथ्रिन आणि थायमेथोक्झाम एकत्र असणारं जे घटक आहे, किलेक्स असेल किंवा बाजारात लालिका असेल, तर याची फवारणी 80 मिली प्रति एकर या पद्धतीने करता येऊ शकते. त्यानंतर त्या फवारणीनंतर एक साधारण 8 ते 15 दिवसानंतर आपण जो क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोल घटक आहे म्हणजे जे रॅपिजन आहे तर त्याची 80 मिली प्रति एकर फवारणी करू शकतो किंवा क्लोरॅन्ट्रेनिलिप्रोल आणि लॅमडा सायलोथ्रिन जो की कोपिगो नावाने येतो त्याची त्या दोनपैकी एकाची फवारणी आपण करू शकतो. या व्यतिरिक्त बाजारामध्ये डेलिगेट एक आहे ज्याची शेतकरी अतिशय चांगले त्याचे पण रिझल्ट पाहतात आणि ही आळी नियंत्रणात मदत होते.
रिझल्ट आहेत.
पण फवारणी करत असताना फक्त एक गोष्ट लक्षात घ्यायची की या आळीचं व्यवस्थापन करताना, याची फवारणी करत असताना आपण शक्यतो संध्याकाळची वेळ निवडायची. संध्याकाळी जर याची फवारणी केली तर आपल्याला परिणाम चांगला जाणवेल. आणि दुसरं एक काळजी घ्यायची की फवारणी शक्यतो वरून झाली पाहिजे, म्हणजे पोंग्यात औषध जाणं गरजेचं आहे.
बरोबर. औषध जाईल.
जर अशी फवारणी आपण पोंग्यावर केली, औषध जर आळीपर्यंत गेलं तर आपल्याला याचा परिणाम जो आहे तो खूप जास्त कालावधीसाठी मिळतो. साईडनी किंवा बाहेरून फवारणी करून याला काही अर्थ नसतो. आणि ही आळी रात्रीची काम म्हणजे निशाचर असणारी कीड असल्यामुळे आपण जर संध्याकाळी फवारणी केली तर ती औषधाच्या संपर्कात, कारण कोणतंही आळीचं औषध जे तर ते सिस्टमिक काम करत नाही, ते संपर्कजन्य काम करतं. मग संपर्कजन्य काम करत असेल तर आळीच्या संपर्कात आपण जाण्यासाठी म्हणून आपल्याला सायंकाळची वेळ निवडणं संयुक्तिक राहतं. त्या अनुषंगाने आपण हे फवारणीचं नियोजन करू शकतो. या फवारणीसोबतच आपल्याला गरज पडली तर एखादा अन्न घटक जसं की आपलं झिंक असेल, मग चिलेटेड झिंक असेल किंवा आपलं ऑक्साईड फॉर्म मधलं झिंक असेल, तर याची फवारणी आपण याच फवारणीद्वारे याच्यातच करू शकतो, जेणेकरून आपण अन्नद्रव्याची पूर्तता करतोय आणि कीड व्यवस्थापनासाठी सुद्धा काम करतोय.
करू शकतो.
जर आपण असं व्यवस्थापन केलं तर आपलं कीडमुक्त प्लॉट राहील आणि आपल्या उत्पादनामध्ये निश्चितच आपल्याला बदल झालेला जाणवेल.
निश्चितच म्हणजे शेतकरी बंधूंनो, जी काही आपली मेजर जी लष्करी अळीची जी समस्या आहे ती आपल्याला जर त्याचा बंदोबस्त वेळेत करायचा असेल तर तेजस सरांनी जे सांगितले आहे सुरुवातीपासून आपल्याला वेगवेगळे जे काही औषध आहेत त्याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे.
हो,
औषध फवारणीची पद्धत आणि वेळ हे देखील तितकंच महत्त्वाचे आहे ज्या वेळेला जर आपल्याला लष्करी अळीचं पूर्ण नियोजन करायचं असेल तर.
सांभाळणे
आणि त्याचबरोबर जर काही तुम्ही अन्नद्रव्य असेल किंवा एखादं बुरशीनाशक मला असं वाटतं गरजेनुसार त्याचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी करू शकता.
गरजेनुसार वापरू शकतात. हो हो
परंतु तेजस सर, म्हणजे कोणत्याही पिकामध्ये एक महत्त्वाचा प्रॉब्लेम जो म्हणजे तण, आणि ज्या तणा म्हणजे ज्या पिकाच्या तणांचं औषध नाही ते शेतकरी त्या शक्यतो त्या पिकाकडे सुद्धा जात नाही.
हो बरोबर, जात नाही.
तर आता मला एक सांगा, आता जे काय आपण रेग्युलर मेज बघितलं, रेग्युलर मका बघितली, स्वीट कॉर्न असेल किंवा बेबी कॉर्न असेल, याच्यामध्ये आपल्याला तण व्यवस्थापन जर करायचं असेल तर रासायनिक तण व्यवस्थापन करू शकतो का आपण
हो, आता जसं तुम्ही उल्लेख केला की जी आपली साधी मका आहेत किंवा नारंगी किंवा आपली जी पिवळी दाण्याची मका, तर यामध्ये तणनाशक रिकमेंडेड आहेत, परंतु हे जे आपण बेबीकॉर्न स्वीटकॉर्न पाहतो यासाठी रिकमेंडेशन नाही, परंतु शेतकरी त्याचा वापर करतात आणि शेतकऱ्यांना तशी काही समस्या आलेली नाही.
दाण्याच्या मध्ये? ओके, बरोबर.
दोन पर्याय शेतकऱ्यांकडे आहेत, एक तर उगवणीपूर्वी आणि एक उगवणी पश्चात. उगवणीपूर्वी जर वापरायचं असेल तर जो ॲट्राझिन घटक असतो तर तो ॲट्राझिन घटक एकरी 1 किलो उगवणीपूर्वी जर दिला, बियाण्यासोबतच जे आपण जमिनीत टाकतो तणनाशक, तर ते टाकलं तर तण उगवू न देण्यासाठीच ते काम करतं. जर उगवणी पश्चात त्यांना व्यवस्थापन करायचं असेल तर साधारणपणे तण 2 ते 5 पानाचं झाल्यानंतर त्यांच्याकडे मग 2-3 पर्याय आहेत, जे की बेबीकॉर्न स्वीटकॉर्नसाठी नाही पण इतर मकेवर त्याचे चांगले परिणाम आहेत आणि तेच शेतकरी बेबीकॉर्न स्वीटकॉर्नला वापरू शकतात. अशा पद्धतीने एक टेम्बोट्रिन हा एक प्रकार आहे जो की 115 मिली प्रति एकर आपल्याला तो वापरायला लागतो, आणि दुसरा प्रकार आहे जो टोप्रामिझॉन. तर टेम्बोट्रिन जर निवड करत असेल तर टेम्बोट्रिन हा जो घटक आहे तर तणांची अवस्था थोडीशी पुढे गेली तर टेम्बोट्रिन चालू शकतं, परंतु वातावरण व्यवस्थित पाहिजे, म्हणजे ढगाळ वातावरण नको किंवा पावसाचं परिस्थिती नको, तिथं आपल्याला टेम्बोट्रिनचे रिझल्ट चांगले येतात. टोप्रामिझॉन जो घटक आहे तर तिथं तणांची अवस्था फार मोठी चालत नाही, जितकी तणांची अवस्था छोटी तितकं त्या टोप्रामिझॉनचे रिझल्ट चांगले येतात. आणि टोप्रामिझॉनचा एक फायदा असा आहे की वातावरण जरी चांगलं नसलं तरी ते मुळाद्वारे आणि पानाद्वारे दोन्हीद्वारे शोषण होतं, त्यामुळे त्याचे आपल्याला रिझल्ट किंवा त्याची जी काही तण नियंत्रणाची क्षमता आहे तर ती खूप चांगली जाणवते. या दोनपैकी कोणत्या एका तणनाशकाचा वापर आपण तण 2 ते 4 पानाचा अवस्था असताना करू शकतो आणि याच्या जोडीला आपल्याला ॲट्राझिन हे वापरायला लागतं. ॲट्राझिन 500 ग्रॅम आणि टेम्बोट्रिन असेल किंवा टोप्रामिझॉन दोनपैकी एक आपल्याला तणनाशक इथं फवारणीसाठी पर्याय राहू शकतो.
नक्की शेतकरी बंधूंनो, म्हणजे तण उगवण्यापूर्वी असेल किंवा तण उगवल्यानंतरची जी काही तणांची अवस्था असेल त्याच्यानुसार कोणकोणते तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत ते तेजस सरांनी आपल्याला या ठिकाणी सांगितले आणि त्याचा वापर आपल्याला कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेला करायचा आहे ते देखील सांगितलं. तर निश्चितच म्हणजे ह्या तणनाशकांचा वापर करून तुम्ही तुमच्या मका पिकामधील जे तणनाशक तणांचं जे नियंत्रण आहे ते तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी करू शकता. पण तेजस सर, म्हणजे मला एक प्रश्न आहे आणि शेतकऱ्यांना पण तो म्हणजे शेतकरी पण त्याचा वापर रेग्युलर बेसिसवर करतात. तणनाशक ज्या वेळेला फवारतात त्यावेळेला ते अळीनाशक सुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करतात, तर हे दोन्ही मिक्स करणं संयुक्तिक आहे का जर मिक्स केल्यानंतर जे काही औषधांचा जो परिणाम आहे त्याच्यावर काही म्हणजे प्रादुर्भाव होऊ शकतो का?
हो, हो. बरेच शेतकरी मिक्स करण्याचं कारण असं की ज्यावेळेस तणनाशकाची अवस्था म्हणजे 15 एक दिवसाचं पीक असताना त्याच वेळेला अळीचा प्रादुर्भाव जाणवतो, म्हणून ते मिक्स करण्याचा प्रयत्न करतात. ते मिक्स केल्यामुळे दोन्ही औषधाच्या परिणामतेवर काही परिणाम होत नाही, म्हणजे दोन्हींची आपल्याला जो काही परिणाम मिळायला पाहिजे अपेक्षित तो मिळतो, परंतु फवारणीची पद्धत बदलते. म्हणजे तणनाशक आपण सांगतो की पूर्ण जमिनीवर फवारा, आपला जो काही प्लॉट आहे 43,560 स्क्वेअर फीटचा प्लॉट आहे तो पूर्ण कव्हर करा, ते तणनाशकाचा रिझल्ट चांगला येतो.
जमिनीवर फवारा, बरोबर,
आणि अळीचं जे औषध आहे ते फक्त आपल्याला रोपावर किंवा मकेवर फवारायचं असतं, पोंग्यामध्ये फवारायचं असतं.
किंवा पोंग्यामध्ये फवारायचं असतं, बरोबर.
हा, मग ज्यावेळेस दोन्ही एकत्र करतो त्यावेळेस काय होतं की पोंग्यामध्ये जास्त फवारलं जातं, त्यामुळं तणनाशकाची जी काही विपरीतपणा आहे तो त्या मकेला येतो किंवा त्याची टॉक्झिसिटी येते आणि आपली जमीन जी आहे ती फवारायची राहते, कारण का तर आपलं लक्ष फक्त त्या पोंग्याकडे असतं. तर फवारण्याची पद्धत आपली बदलते, बाकी दोन्ही एकत्र केल्याने परिणाम काय बदलत नाही. म्हणून आपण शक्यतो प्रयत्न करावा की तणनाशक फवारणी करत असताना फ्लॅट पॅन किंवा फ्लडजेट नोझल आणि पूर्ण जमीन किंवा पूर्ण प्लॉट फवारून घ्यावा. आणि ज्यावेळेस अळीचं औषध फवारायचे त्यावेळेस आपला रेग्युलर नोझल ज्यामध्ये फक्त पोंग्यावर आपण लक्ष देऊन फवारणी करणं संयुक्तिक राहील.
तर शेतकरी बंधूंनो, आपण बघितलं की तणनाशकाबरोबर तुम्ही अळीनाशक घेणं अयोग्य आहे, कारण की दोघांचा म्हणजे फवारणीची जी पद्धत आहे ती वेगवेगळी आहे.
बरोबर,
आपण तणांचा वापर जमिनीमध्ये तण नियंत्रणासाठी करतो आणि आळीची जी फवारणी आहे ती आपल्याला शक्यतो पोंग्यामध्ये औषध जाईल अशा प्रकारे करणं गरजेचं असतं आणि तरच ती आळीचं जे काही नियोजन आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे मिळू शकतं.
प्रभावी राहील. हो
त्याच्यामुळे शक्यतो तुम्ही तणनाशकाबरोबर अळीनाशक जे आहे ते घेऊ नका. ते सर, आता या गोष्टी आपण बघितल्या, परंतु मला असं वाटतं जी काढणी आहे, काढणीमध्ये पण मला असं वाटतं कारण की हा 60 दिवसाचा बेबी कॉर्न जे आहे ते 55 ते 60 दिवसामध्ये निघतं, स्वीट कॉर्न जे आहे ते जवळजवळ 70, 80, 90 दिवसापर्यंत निघतं.
हो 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 बरोबर बरोबर.
तर काढणीची जी काही वेळ आहे किंवा मॅच्युरिटी आहे ती आपण कशा पद्धतीने ओळखणं गरजेचं आहे?
आपण जे दिवसाचा हिशोब मांडला की साधारण 55 वगैरे दिवसाला पहिला तोडा बेबीकॉर्नचा येईल. बेबीकॉर्न मध्ये आपल्याला 2 किंवा 3 किंवा गरजेनुसार 4 पण तोडण्या करायला लागतात.
4.
म्हणजे एकाच झाडावर आपल्याला साधारण 4 कणस बेबीकॉर्नचे मिळतात. कणसाचं वजन छोटं असतं परंतु 4 कणस मिळतात. मग बेबीकॉर्नचं जे पहिलं कणीस आहे तर बेबीकॉर्नचा ज्यावेळेस कणसाच्या बाहेर जे काही सिल्क निघतं म्हणजे जे काही धागे निघतात तर ते साधारण 3 बोटं लांबीचे धागे जे असतात ते पहिल्या कणसाचे घ्यायला लागतात. जे दुसरं कणीस आहे तर ते 3 बोटापासून 4 बोटापर्यंत, आणि जे शेवटचं कणीस आहे ते 4 बोटापेक्षा जास्त जर ते धागे असतील त्याची लांबी कणसाच्या बाहेर तर ते चालत नाही. मग ते आपल्याला लक्ष ठेवून ते काढणी करावं लागते. हा झाला बेबीकॉर्नचा भाग. स्वीटकॉर्न मध्ये काय असतं की स्वीटकॉर्नचं जे काही कणीस चे दाण्यांची जी रेषा असतात तर साधारण खालून 70-80% दाणे चांगले भरले की मग आपल्याला काढणी करावं लागते. वरचे 10, 15, 20% दाणे पूर्ण भरलेले नसतात त्यावेळेस आपण काढणी करतो. जर आपण ते पूर्ण भरून दिले तर खालच्या दाण्यांचं TSS किंवा गोडी कमी होते आणि मग वरच्या दाण्यांकडे ती गोडी राहत. तर त्या अनुषंगाने आपल्याला या दोन्हींचा विचार करून काढणीचं नियोजन किंवा काढणीचं व्यवस्थापन करावं लागतं. स्वीटकॉर्न मध्ये एकदाच काढणी होते. बेबीकॉर्न मध्ये आपल्याला साधारण 55 दिवसाला चालू केलं की दिवसाआड 3 वेळा किंवा गुणवत्ता असेल तर 4 वेळाही आपण त्याची काढणी करू शकतो.
निश्चितच म्हणजे शेतकरी बंधूंनो, बेबी कॉर्न असेल किंवा स्वीट कॉर्न असेल, मला असं वाटतं बेबीकॉर्न मध्ये जी काढणीची जी काही म्हणजे पद्धत आहे ती खूप वेगळी आहे.
हो. हो.
आणि ते जे काही सरांनी सांगितलं की कशा प्रकारे आपल्याला 3 ते 4 टप्प्यात काढणी करायची आहे, तर तुम्ही त्या पद्धतीने जर काढणी केली तर निश्चितच तुम्हाला मार्केट जो रेट आहे मला असं वाटतं त्याच्यावर अवलंबून असतो.
हो. तो चांगला मिळेल. बरोबर.
आणि जर आपण थोडंसं लेट किंवा त्याच्यामध्ये काहीतरी तफावत जर केली तर निश्चित आपल्याला जो मार्केट रेट जो आहे तो कमी मिळणार आहे.
हो.
शेतकरी बंधूंनो, अजून एक यामध्ये महत्त्वाचा भाग आहे की AgroStar ही जी काही कंपनी आहे हे बेबी कॉर्नमध्ये खूप मोठं काम करत आहे. पुणे जिल्ह्याच्या आसपास जे आहे जे काही शेतकरी आहेत त्यांनी जर बेबीकॉर्नचा लागवड करण्याचा निर्णय जर घेतला असेल तर निश्चितच ते ॲग्रोस्टारला कॉन्टॅक्ट करू शकतात, कारण की AgroStar ही आता बेबीकॉर्नमध्ये म्हणजे एक्सपोर्टचं काम करणारी महाराष्ट्रामधील एक अग्रगण्य कंपनी आहे. शेतकरी बंधूंनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. आणि जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर इतर मका उत्पादक शेतकऱ्यांना जरूर पाठवा, जेणेकरून त्यांना देखील स्वीट कॉर्न असेल किंवा बेबी कॉर्न असेल याची जर लागवड करायची असेल तर ह्या व्हिडिओचा फायदा त्या शेतकऱ्यांना होणार आहे. शेतकरी बंधूंनो, जर आमचा ॲग्रोस्टारचा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर जरूर करा, कारण की असे काही जे नवीन नवीन पिकाचे व्हिडिओ जे आहेत ते आम्ही वेळोवेळी टाकत असतो आणि त्याचा निश्चितच तुमच्या जे काही पीक उत्पादनामध्ये आहे तो फायदा होणार आहे. आणि जे काही तुम्ही जे काही नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत याचं नोटिफिकेशन एक येत असतं. जर तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केला असेल आणि तो जो काही बेल आयकॉन आहे तो जर तुम्ही क्लिक केला नसेल तर नक्की क्लिक करा, जेणेकरून ह्या व्हिडिओचं जे काही नोटिफिकेशन आहे ते तुम्हाला वेळोवेळी येत राहील. धन्यवाद.